देशातील करोडो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6 हजारांची आर्थिक मदत केली जाते. ही मदत दोन दोन हजारांच्या तीन हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी बियाणे आणि इतर गोष्टी खरेदी करण्यासाठी मदत होते. केंद्र सरकारने आतापर्यंत या योजनेचे 21 हप्ते यशस्वीरित्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहेत. आता लवकरच 22वा हप्ता देखील शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. या हप्त्याच्या तारखेबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. 22व्या हप्त्याच्या तारखेबाबत मोठी अपडेट. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे हप्ते वर्षातून तीन वेळा वितरित केले जातात. एप्रिल जुलै, ऑगस्ट नोव्हेंबर आणि डिसेंबर मार्च या कालावधीत हे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातात. या योजनेचा मागील हप्ता नोव्हेंबर 2025मध्ये जारी करण्यात आला होता. त्यामुळे आता 22वा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान येण्याची शक्यता आहे. आता असा अंदाज वर्तवला जात आहे की सरकार 22वा हप्ता मार्च 2026मध्ये किंवा एप्रिल 2026च्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पात मोठी घोषणा. 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारमण संसदेत अर्थसंकल्प सादर करणार आहेत. त्यावेळी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा होण्याची शक्यता आहे. सध्या पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये मिळतात. मात्र हा निधी वाढवण्याची घोषणा अर्थसंकल्पात केला जाण्याची शक्यता आहे, कारण महागाई आणि शेती खर्चात मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे या रकमेत वाढ करण्याची मागणी केली जात आहे. त्यामुळे याबाबत आता आगामी अर्थसंकल्पात घोषणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असा निर्णय झाल्यास देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. योजनेचे पैसे अडकू नयेत म्हणून हे उपाय करा. याआधी अनेकदा असं घडलं आहे की PM किसानचा हप्ता जारी झाल्यानंतरही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात निधी पोहोचत नाही, कारण त्या शेतकऱ्यांनी ई-केवायसी केलेली नसते. आता सरकारने स्पष्ट केले आहे की ज्या शेतकऱ्यांची ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे त्यांनाच पुढील हप्त्याचा लाभ मिळेल. त्यामुळे तुम्ही तात्काळ ई-केवायसी करून घ्या.
महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना जाहीर झाल्यापासूनच प्रचंड चर्चेत असते. कधीकधी ती वादाच्या भोवऱ्यातही सापडली आहे. मात्र या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. गेल्या 1.5 वर्षांपेक्षा अधिक काळ राज्यातील 2.5 कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. मात्र असं असलं तरी लाडक्या बहिणींना डिसेंबरचा आणि जानेवारीचा हप्ता, ते पैसे अद्याप मिळालेले नाहीत. गेल्या महिन्यात नोव्हेंबरचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले. मात्र डिसेंबर संपून जानेवारी उजाडला आणि जानेवारीचे 10 दिवस उलटून गेले तरी त्या 2 महिन्यांचा हप्ता किंवा ते पैसे काही अद्याप जमा झालेले नाहीत. येत्या 14 किंवा 15 जानेवारी रोजी दोन्ही महिन्यांचे मिळून असे 3000 रुपये महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होण्याची शक्यता आहे.
पण मतदानाच्या आदल्या दिवशीच डिसेंबर 2025 आणि जानेवारी 2026चे पैसे जमा झाल्यास ही गोष्ट 1 कोटींहून अधिक महिलांना प्रभावित करू शकते. यावरून आक्षेप नोंदवत काँग्रेसने राज्य निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं असून महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरित करण्यात यावेत अशी मागणी केली आहे. यावर राज्य निवडणूक आयोगाकडे उत्तर दिले आहे. काँग्रेसच्या तक्रारीवर विचार करू असे आयोगाने उत्तर दिले आहे. मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले? मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या 3 दिवस आधीच महायुतीचा जाहीरनामा प्रकाशित झाला असून याच दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांना काँग्रेसने लाडकी बहीण योजनेवर घेतलेल्या आक्षेपाबद्दल विचारणा करण्यात आली. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी अगदी थेट शब्दात उत्तर देत याबद्दलचं कन्फ्युजन दूर केलं. काँग्रेस लाडक्या बहीण योजनेवर टीका करत आले आहे. ही ऑन गोईंग स्कीम आहे. कोणत्याही मॉडेल कोड ऑफ कंडक्टमध्ये असं स्पष्टपणे म्हटलं आहे की कोणतीच चालू योजना थांबवली जात नाही. त्यामुळे त्यांनी, काँग्रेसने कितीही पत्र लिहिली तरी योजना थांबवता येत नाही. त्यामुळे ही लाडकी बहीण योजनाही थांबवली जाणार नाही. उलट लाडक्या बहिणींना पैसेच येतील असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. लाडकी बहीण योजनेविषयी मोठी अपडेट समोर येत आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात 14 आणि 15 जानेवारी रोजी 3000 रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. पण महापालिका निवडणुकीसाठी गुरुवारी मतदान असल्याने या हप्त्याला काँग्रेस पक्षाने आक्षेप घेतला आहे. महिला मतदारांना प्रभावित करण्यासाठीच मकर संक्रांतीचं निमित्त करून हा हप्ता वितरित करण्याचा सरकारचा डाव असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. काँग्रेसने याविषयी आक्षेप घेणारे पत्रही राज्य निवडणूक आयोगाला पाठवले आहे. आता या हप्त्याला ब्रेक लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महिला मतदारांना प्रभावित करण्याचा प्रयत्न. लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे पैसे एकदाच देण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली होती. त्यानुसार 14 जानेवारी रोजी मकर संक्रांत या मोठ्या सणाचे निमित्त पुढे करण्यात आले होते. पण 15 जानेवारीस राज्यातील महापालिकांसाठी मतदान होत आहे. सध्या आचारसंहिता असल्याने लोकानुनय करणारे निर्णय घेता येणार नाहीत असा आक्षेप काँग्रेसने घेतला. हा मतदारांना प्रभावित करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप करण्यात आला. महापालिकेची निवडणूक झाल्यावर लाडकी बहीण योजनेचा निधी वितरित करण्यात यावा अशी मागणी काँग्रेसने केली आहे. काँग्रेसने याविषयीचे पत्रही निवडणूक आयोगाला पाठवले आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी याविषयीचे पत्र पाठवले आहे. लाडक्या बहिणीवरून राजकारण पेटले. काँग्रेसने हे पत्र पाठवताच भाजपने त्यावर टीका केली आहे. काँग्रेस लाडकी बहिणींचा द्वेष करत असल्याचा आरोप महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. या योजनेविषयीचा काँग्रेसचा राग वारंवार उफाळून आल्याचा आरोप बावनकुळे यांनी केला आहे. महायुती सरकारने जेव्हा ही योजना आणली तेव्हा या योजनेविरोधात काँग्रेसचे पदाधिकारी नागपूर हायकोर्टात गेल्याची आठवणही त्यांनी करून दिली. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात संक्रांतीच्या पर्वावर 2 महिन्यांचे 3000 रुपये जमा करत आहे.
ही रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करू नये म्हणून काँग्रेसने राज्य निवडणूक आयोगाला पत्र दिल्याचे बावनकुळे म्हणाले. काँग्रेसचा खरा चेहरा समोर आल्याचा आरोपही त्यांनी केला. तर दुसरीकडे लाडक्या बहिणींच्या हप्त्याला विरोध नाही, तर निवडणुकीच्या तोंडावर महिला मतदारांना प्रभावित करण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. महापालिका निवडणुकीनंतर हा हप्ता देण्याची मागणी काँग्रेसने केली आहे.
राज्य सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये दिले जातात. दरम्यान राज्यात सध्या निवडणुकीचं वातावरण आहे. आधी नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर आता लवकरच महापालिका निवडणुकांसाठी मतदान होणार आहे. दरम्यान या निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे लाभार्थी महिलांना मिळणाऱ्या सन्मान निधीला ब्रेक लागला होता. मध्यंतरी सरकारने नोव्हेंबर महिन्याचे 1,500 रुपये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा केले. तर आता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे पैसे देखील येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान समोर आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे हे मकर संक्रांतीपूर्वी मिळणार आहेत. परंतु 15 जानेवारी रोजी राज्यात महापालिका निवडणुकीसाठी मतदान असल्यानं काँग्रेसकडून यावर आक्षेप घेण्यात आला होता. काँग्रेसने या संदर्भात निवडणूक आयोगाला पत्र देखील पाठवलं आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीपूर्वी 3,000 रुपये मिळणार का हे पाहावं लागणार आहे. या सर्व घडामोडी सुरू असतानाच आता मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने केवायसी सक्तीची केली होती. ज्या महिलांनी केवायसी केली नाही त्यांचं नाव या योजनेतून वगळण्यात येणार आहे. या योजनेसाठी केवायसी करण्याची अंतिम मुदत 31 डिसेंबर 2025 होती. त्यानंतर आता ही साईट देखील बंद झाली आहे. परंतु तरी देखील काही महिलांना अजूनही या योजनेसाठी केवायसी करता येणार आहे. ज्या महिलांना पती किंवा वडील नाहीत अशा महिलांना अजूनही केवायसी करता येणार असल्यानं त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अंगणवाडी सेविकांकडे जमा करण्यात आलेल्या कागदपत्रांच्या आधारे ही केवायसीची प्रक्रिया सुरू आहे. जिल्हा महिला बालविकास अधिकारी हे त्यांच्या लॉग इनवरून केवायसी करत आहेत. त्यामुळे आता अशा लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. अजूनही राज्यातील तब्बल 45 लाख महिलांची केवायसी बाकी आहे.